या चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हॅलो.
Hello sir. Hello sir.
हां नमस्कार सर.
Hello, नमस्कार नमस्कार.
अं, एक विद्या मुलगा होता, त्याला कुत्रं चावलेलं आहे.
हां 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 हां.
मग आता आपल्या प- सरकारी हॉस्पिटलमध्ये आला indapurच्या, तर त्याला इंजेक्शन नाही म्हणून सांगितले, बारामतीला जावं म्हणतात.
बारा तेरा पेशंट चा एपिसोड आहे सर.
बर.
हां, बारा तेरा पेशंट एका कुत्र्यानं चावला म्हणे, म्हणजे रॅबिडच असणार आहे ते.
हां. बर.
मग त्याला रॅबीपूर दिले सर आपण.
दिलंय का?
हां, आपल्या पेशंटला जेवढे पेशंट आले त्या सर्वांना रॅबीपूर दिले आणि ए आर एस एक इंजेक्शन लागते सर, ते जागेवर इंजेक्शन द्यायचं.
बर. हो, ए आर एस. बर.
ते कमीत कमी म्हणजे चावल्यापासून जेवढं शक्य होईल तितकं लवकर घेणे आणि सहा दिवसाच्या आत घेता येतं समजा उपलब्ध नसेल तर.
नाही, मला सांगा सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये त्याची फी कशी काय नाही बरं? पुरवठा कसं काय नाही त्याचा?
पुरवठा सर जिल्ह्याहून होतो आपल्याकडे,
बर.
मग नाहीच सर सप्लाय सध्या तरी नाही.
नाही नाही सर, अवघड काम आहे हे.
आपण मग महिन्यात महिन्यातून दोनदा पाठवतो सर, आपण मागणी करतो.
ऐका ना. नाम नामपल्ली सर, आपला indapur तालुका हा भरपूर लोकसंख्येचा आहे.
Sir sir
त्याच्यामध्ये काही कधीही कशाही अडचणी येऊ शकतात आणि असं जर आपल्या उपजिल्हा रुग्णालयाकडून जर असं व्हायचं म्हटलं तर मग गंभीर बाब आहे.
sir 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 yes sir.
हां, एखादा माणूस दगावू शकतो तुमच्या म्हणजे आपल्या हलगर्जीपणामुळे.
हो सर, हो सर. हां सर, हां
बरोबर का नाही सर?
हां सर
हा, मग माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही लवकरात लवकर ती ए आर एस कुठलं औषध आहे, लस आहे, ती लवकरात लवकर द्यायची आणि रॅबीफोर त्याचा साठा हा indapur उपजिल्हा रुग्णालयामध्ये जास्तीत जास्त ठेवायलाच पाहिजे, याची पूर्तता करा.
sir sir yes sir yes sir yes yes sir yes sir.
हां हां, आणि ती काय आहेत काय ती कुत्री चावलेली आहेत त्यांना इंजेक्शनाची पूर्तता करा. आता बारामतीला जाणं ज्याला शक्य आहे तो जाऊ शकतो, पण ज्याला नाही त्यांनी काय करायचं? त्यांनी बसायचं का लागून होऊन तसंच त्याची?
नाही सर, आपण आपण गव्हर्नमेंटची गाडीनं पाठवतो सर, एकशे आठ ना आपल्या गाडीने पेशंट, आणि एकच डोस लागतो सर त्याचा.
बर. बर, काही का असं नामपल्ली सर, ठीक आहे, असू द्या.
हां sir sir
आत्ताच्या आत्ताच्या परिस्थितीला नसतील लस तुमच्याकडे, तर आता त्यांना त्वरित तिथं जी माणसं आली आहेत, ती ज्यांना कुत्र्या चावलेला आहे त्यांना लवकरात लवकर बारामतीला हलवून ती इंजेक्शन द्यायला लावा.
sir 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 yes sir yes sir yes sir yes sir yes yes sir.
हां, आणि नंतरच्या वेळेस त्याची प- पुरवठा करा, जितका जास्त होईल तितका पुरवठा आपण करावा, ही विनंती आहे आमची तुम्हाला.
हां सर, हां सर.
हां.
मी सर अक्षरशः आता हे चार महिन्यापासून नाही आणि वरच्या लेवलला नसल्यामुळं कंपनीला गेलो सर, सी एस आर फंडामध्ये म्हणजे माझा प्रयत्न आहे माझ्या लेवलला, दोन तीन कंपन्याला भेटलो सर मी.
हां.
आणि वरून जर नाही झालं तर मला त्याच्याशिवाय पर्याय नाही सर. सी एस आर फंडामध्ये मी रिक्वेस्ट करायलो, आणखी भेटणार आहे सर कंपनीमध्ये, जिकडून मिळेल तिकडून घेतो सर, उपलब्ध करतो मी.
नाही नाही, ऐका ना sir, आपल्या राज्य आपल्या तालुक्याचे कृषी मंत्री आहेत आणि ही जर अशी परिस्थिती असली, परिस्थिती व्हायचं म्हणल्यावर कसं काय मग?
Sir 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 ठीक आहे हो sir sir sir
हां, अहो आपल्या तालुक्यातली अशा बाग छोट्या छोट्या गोष्टींनी जर एवढा मोठा प्रश्न व्हायचं म्हणल्यावर ती शोकांतिका आहे.
sir sir
हां, घ्या sir, ती लवकरात लवकर पूर्तता करून घ्या. त्या जे कुत्रं चावलेलं आहे त्या लोकांना इंजेक्शन द्यायची काम करा पहिलं महत्त्वाचं.
yes sir, yes yes sir, yes sir, okay okay sir, thank you sir, thank you.
हां, चालतं. Okay sir, thank you.